सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणजे शिवजयंती ही महाराष्ट्रातील हा महाराष्ट्रातील एक अतिशय लोकप्रिय उत्सव झाला. हा सण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारनं निश्चित केल्याप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरात साजरा केला जातो. आणि याच उत्सवाच्या निमित्तानं नाशिक शहरातील महिलांकरता भव्य बाईक रॅलीचे आयोजन युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट एकता कदम यांच्या वतीने करण्यात आले होते. महिला सक्षमीकरण आणि महिलांना प्रोत्साहन देणं या उद्देशानं आयोजक ॲडव्होकेट एकता कदम या दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं शहरात बाईक रॅलीचे आयोजन करत असतात. युनिटी फाउंडेशनच्या बाईक रॅलीचे हे यंदाचे तिसरे वर्ष होते. गेल्या तीन वर्षापासून आयोजित करण्यात आलेल्या बाईक रॅलीला नाशिक शहरातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. पारंपरिक वेशभूषा धारण करून महिला आपल्या दुचाकीसह या रॅलीत सहभागी झालेल्या होत्या. गंगापूर नाका, प्रमोद महाजन गार्डन ते अशोक स्तंभ, सीबीएस असा या रॅलीचा मार्ग होता आणि सीबीएस येथील महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून बाईक रॅलीची सांगता झाली. दरम्यान या सर्व संदर्भात युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट एकता कदम यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
नमस्कार नाशिककर, मी एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. आज युनिटी फाउंडेशन तर्फे आपण अ, महिलांसाठी भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन केलेलं होतं. ही बाईक रॅली अ, आपली अ, महाजन गार्डन पासून तर सीबीएस पर्यंत होती आणि अ, दरवर्षीप्रमाणे महिलांनी यावर्षी पण खूप चांगला प्रतिसाद आपल्या रॅलीला दिला आहे. आणि हा आपलं तिसरं वर्ष आहे आणि महिलांसाठी म्हणजे वुमन एम्पॉवरमेंटसाठी आपण ही रॅली ऑर्गनाईज करत असतो. आणि असंच अ, जसं आजपर्यंत आम्हाला महिलांचं प्रेम मिळालं तसं पुढेही महिलांनी आम्हाला असंच प्रेम करावं अशी आमची इच्छा आहे. Thank you so much.
दरम्यान महिलांच्या अनुषंगानं अनेक उपक्रम वर्षभर राबवले जातील. महिलांना त्यांचं हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याकरता युनिटी फाउंडेशन नेहमीच कटिबद्ध असेल, असे देखील यावेळी युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका एकता कदम यांनी सांगितले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.